आता मला असं वाटतंय की Bhand Bhushan ची Series थोडी कमी केली तुम्ही का?
हम्म कमी झाल्यात.
म्हणजे काय कोणी काय प्रॉब्लेम क्रिएट केलं म्हणून की तुम्ही स्वतःहून कमी केली?
ना ना, प्रॉब्लेम कशाला कोण क्रिएट करेल?
मग का?
लोकांना तर आवडतच ते. ते म्हणजे नवीन काहीतरी कर, नवीन काहीतरी कर, नवीन काहीतरी केलं का परत त्याच्या खाली कमेंट येते, अरे बाबा भंडच्या व्हिडिओ टाक, भंडच्या व्हिडिओ टाक. अरे थांबा ना जरा, <laughs> श्वास तर घेऊ द्या माणसाला.
आणि ते हम्म.
आणि ते आत्ता कमी नाही केलंय मी, ते त्याचं त्याचंच होतंय. म्हणजे माझ्या मूडवरती डिपेंड असतं काय करायचंय.
हम्म.
आणि माझं लहानपणापासूनची माझी ती एक सवय, मी ऐकतच नाही कधी कोणाचं ऐकत नाही मी.
हम्म, हम्म, हम्म.
असं आहे काही गोष्टी, त्याच्यामुळे मग ते होतं.
ओके,
पण येईलच आता, लवकरच येईल, काही क्षणी येईल.
गॉट. ओके. आणि एक अजून एक म्हणजे आता एक ऑब्झर्व करतोय, तुम्ही नवीन नवीन म्हणताय, आता तुम्ही ते हेअरस्टाईल पण फार झिरो करून टाकली होती. म्हणजे ते काय एक मी कुठेतरी एक रील बघितली होती, ते अब मैं सब मेरे बाल उड़ाने वाला हूँ ताकि मेरा ईगो निकल जाएगा, ये निकल जाएगा, मेरी मेरे को जिंदगी नई से शुरुआत, असा काही सीन आहे की का?
नाही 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 नाही, काही इगो बिगो काही नाही काढायचा, उलट कमी तो भरायचा आहे अजून.
मग मग जास्त डीएम येत होते का मुलींचे?
<laughs> नाही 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 नाही, ॲक्च्युली माझी सक्की चुलत आजीची आजी एक्सपायर झाली, तर त्याच्यामुळे नाही काही सीन नाही, तर त्याच्यामुळे ते केस काढावे लागले.
मग ओके, सॉरी मला माहित नव्हतं.
आणि नातेवाईक आहे ना, त्याच्यामुळे ते काढावे लागतं. तर बाकी असं इगो बिगो वाढत चाललाय, मग केस काढायचे, मान बारीक आहे, <laughs> असा काही सीन नाही आहे.
<laughs> ओके ओके सो काही फनी मोमेंट तुम्ही शेअर करू शकता का?
कशाच्या संदर्भात आहे खूप आहे.
खास करून म्हणजे आम्हाला इच्छुक आहे की तुमचं एज्युकेशन, म्हणजे तुम्ही जे बोलता बोलता मला बोलले, हा मग हा मग तेच ना, काय एज्युकेशन काय होतं?
अरे तेच तेच सगळ्यात फनी माहिती आहे, एज्युकेशन आहेच नाही ना काही, काय विचारायचं, काय सांगायचं.
तुम्ही तर आधी मला बोलले मी ट्वेल्थ फेल आहे म्हणे.
हा, बारावी नापास आहे मी.
भाई मी तर शॉक झालो, म्हटलं ट्वेल्थ फेल सही आहे बॉस. म्हणजे आम्ही फक्त फॉरेन मध्येच ऐकलं होतं की मार्क झुकरबर्ग फेल आहे बॉ, की यांनी ड्रॉप आउट केलं. इथे भूषण भाऊ सुद्धा म्हणजे ड्रॉप आउट नंतर हे चांगलं करिअर करताय. मग तुमच्या स्कूल लाईफ मधला, कॉलेज लाईफ मधला काही फनी सीन?
स्कूल कॉलेजमधले असे बरेच किस्से. कॉलेजमधले काय, आता कॉलेजमधले काय सांगायचं, एक तर माझं क्लास चालू व्हायचा, कॉलेज चालू व्हायचं आठ वाजता है ना, मी जायचो अकरा साडे अकरा वाजता.
हम्म हम्म.
हे F I S Y T Y
<laughs>
मी राहायचो या पोरांसोबत.
ओके, म्हणजे हे तुमचे सिनियर आहेत का?
आणि हां, सागर दादा आमचे सिनियर आहे कॉलेजचे.
अरे बापरे, बढिया.
<laughs> तर एक सीन असा होता कॉलेजचा की वॉशरूमला मला जायचं होतं आणि ते वॉशरूम थोडंसं लांब होतं ग्राउंडपासून.
हा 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 हा.
मला आला होता कंटाळा है ना.
Okay ओके
तर तिथे एक ना विहीर होती ग्राउंडवरती, तर मी तिथेच गेलो आणि माझी माझी सू केली.
ओके.
वॉचमॅन काकांनी मला बघितलं, ते उभे राहिले, माझी पूर्ण सू होऊ दिली. मी हात असे पुसले असे पॅन्टला.
माझ्याकडे आले आणि भेंडी चल म्हणे तू आता प्रिन्सिपलकडं. आता आपण कलाकार माणसं, किडे करण्याची सवय, आणि इकडं प- साईडला पोरं बसलेले सगळे कट्ट्यावर, सगळे हसताय. त्याला धरलं धरलं.
हम्म.
आता मी त्याच्यात पण भंगार. मी म्हटलं बारीक तोंड केलं, एक तर पहिलेच तोंड एवढं एवढंसं आहे, असं अजून कमी केलं का ते असं छान समोरच्याला फील होऊन जातं ते काय हां काहीतरी त्रास याला. तोंड बारीक केलं, म्हटलं मला काका मुतखड्याचा प्रॉब्लेम आहे, खूप त्रास होतो, तर मला नाही माहिती, मला कंट्रोल नाही झाली, मी करून दिली. म्हणे ठीक आहे, पुढच्या वेळेस असं नको करत जाऊ, वेळेवरती करत जाय, माझ्या पुतण्याला पण आहे म्हणे. म्हटलं बाई तू मला कुठं सांगतोय.